何で

साताराला आलो आहे उदयनराजे महाराजांची भेट झाली आणि त्यानंतर आता शिवेंद्र जैनकडे मी या ठिकाणी आलेलो आहे एक सहज कॅज्युअल भेट भेटला निवडणुका लागलेल्या आहेत त्या संदर्भामध्ये फार विशेष नाही पण चर्चा करण्यासाठी परिस्थिती जाणून घेण्यासाठी मी या ठिकाणी मुद्दाम म्हणून आलेलो आहे आणि त्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा आपल्या ठिकाणी झाली तसं हाच मतदारसंघ नाही तर आजूबाजूला काय परिस्थिती आहे पश्चिम महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आमची चर्चा त्या ठिकाणी झालेली सविस्तर चर्चा झालेली आहे भेट घेतली होती एकूणच त्यांनी सुद्धा या मतदारसंघातून उमेदवारी इच्छुक उमेदवार भरपूरच आहेत सगळीकडेच आहेत सगळ्या पक्षांमध्ये आहेत त्यांना काय त्यांचं कामाच भेटणं येणं लोकप्रतिनिधी आहेत शिरेंद्र राजे त्यांचे भागामध्ये वजन आहेत मोठे फॉलोअर ते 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 या भागामध्ये आहेत त्यामुळे साहजिक आहे कोणी असं तर प्रत्येक पक्षाच्या नेत्यांना आता आम्ही पण दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना भेटत ना भेटत नाही असं नाहीये बाबांचे काय नेमकं म्हणणे आहे बाबांचं नेमकं म्हणणे काय लोकसभेची मागणी नाहीये गिरीश बाबुंना की भाजपकडे उमेदवारी राहिली पाहिजे या जिल्ह्यामध्ये भाजपची ताकद वाढलेली आहे आणि त्यानं जागा जी आहे ही भारतीय जनता पार्टीकडंच त्यांनी घ्यावी आणि तसं आपला किंवा इथल्या सगळ्या लोकांचा निरोप जिरेंद्रबाबं करून त्यांनी वरच्या दिल्लीच्या नेतृत्वापर्यंत पोहोचवा भाजपला मिळाव्या तिकीट यासाठी तुम्ही मागणी केली मात्र काही काम काय शिष्टी सगळे निर्णय घेतले ते आम्ही काम करतो मानव साहेब तुम्हाला राज्यात संकट मोचक म्हणून ओळखलं जातं तुमची ओळख राजेंना तुम्ही भेटला तर हा सगळा सातारा लोकसभे संदर्भातला चेडा सुटला असं म्हणायचंय असं कधीच म्हणता येत अजून तर सुरुवात पण झाली नाही फॉर्म भरायला अजून जागा वाटप आहे कधी फॉर्म भरायला सुरुवातच झाली नाही आता इतकं सुट्टी सुटीचं काम असतं अख्ख्या महाराष्ट्रात बरंच पाठवलं असतं अचानक शिवेंद्रराजेंचं नाव तर नाही ना पुढे ना लोकसभेसाठी अचानक आता काय परत मनाने माहिती त्याच्या मनात काय मला माहित नाही अजून महाराजन साहेब उमेदवारी मिळवण्यासाठी लोक पक्ष सुटीकडे जातात पण अनेक पक्षाचे लोक उमेदवार येतात कारण काय